गुढीपाडवा. महाराष्ट्रात चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा सण आहे. नवीन वर्षाची सुरुवात उगवत्या सूर्याच्या कोवळ्या किरणांच्या साक्षीने होते. सोनेरी ऊन धर्तीवर पहुडलेले असते. चैतन्यदायी व सर्जनशील वातावरणात आपण नूतन संवत्सराचे स्वागत मोठ्या उत्साहात करतो. वसंत ऋतूच्या आगमनाने कोवळ्या नाजूक हरित पालवीने झाडे सजलेली असतात. वृक्षवल्ली टवटवीत दिसू लागतात. तृणांवर पडलेल्या दवबिंदूंमुळे ओलसर झालेल्या गवतावरून अनवाणी चालताना सुखद असा शीतल स्पर्श होतो. तसेच अंगावर रोमांच उठून अवीट अनुभूतीची जाणीव होते. विविध रंगी फुल झाडांनाही मोहर आलेला असतो. त्या रंगीत फुलांच्या नयनरम्य व नेत्रदीपक अशा विविध छटांनी वातावरणात रंगांची तसेच सुगंधांची उधळण झालेली असते. विविध पक्ष्यांच्या गुंजारवानी आसमंत भरून गेलेला असतो. कोकिळ आपल्या मधुर कुंजनाने वातावरण अधिक उत्साहित करत असतो. यास निसर्गाच्या परिवर्तनाचा सोहळा म्हटले तरी उचित ठरेल. मनोवेधक रंगाच्या पुष्प ताटव्याने निसर्ग बहरलेला असतो. अशा या निसर्गाचे वर्णन माझ्या या कवितेत मी करण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचं नाव आहे मधुमास निसर्ग. वसंतातील रवीने उजळवली प्राची, कोकिळ कुंजन करुनी साद घालती. उगवतीच्या रंगछटात उषा नाहली, मंजुळ कलरव भरून राहिला नभी. नाजूक पालवीने बहरल्या तरुवेली, रानोमाळी सजले हरित वसंतानी. परिसर फुलला रंगगंधित पुष्पांनी, सान फुलपाखरे फुलांवर बागडती. मनमोही रंगात अवघी धरा सजली, बकुळीचा मधुर गंध मनास मोहवी. जाई जुई मोगरा दरवळे वाऱ्यावरी, धवल प्राजक्त विसावला तृणांवरी. सोनमोहर उजळला कंचन रंगानी, हळदुल्या सडा शिंपला तरुपाशी. गुलमोहर मोहरला लाल सुमनानी, महू गालीचा अंतरला पायाखाली, मऊ गालीचा अंतरला पायाखाली.